महाराष्ट्र शासनानं जो पंढरपूरचा विकास आराखडा प्रस्तावित केलेला आहे, कॉरिडॉर प्रकल्प प्रस्तावित केलेला आहे, तो प्रकल्प वारकरी संप्रदायाला विश्वासात न घेतल्यामुळं केलेला आहे. त्याच्यामुळं त्याला वाढता विरोध होत असताना वारकरी संप्रदायाच्या सोबत एक बैठक घ्यावी अशा पद्धतीची आपण मागणी केली होती. त्याच्यानुसार आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत एक बैठक पार पडली. त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायानं काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत की वारकरी संप्रदायाला विश्वासात न घेतल्यामुळं जो शासनानं कॉरिडॉर प्रस्ताव या ठिकाणी विकास आराखडा मांडलेला त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आढळतात. या त्रुटी दूर करणं गरजेचं आहे. अनावश्यक पद्धतीचं भूसंपादन त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे वादंग निर्माण होतोय. वारकरी संप्रदायाचे प्रश्न वेगळे आहेत, त्याच्यामध्ये असणारी उत्तरे वेगळे आहेत. हे सगळं टाळायचं जर असेल, वादविवाद शासनाला टाळायचा असेल आणि पंढरपूरचा एक चांगला विकास आराखडा तयार करायचा असेल तर वारकरी संप्रदायाकडून आज एक त्यांना प्रस्ताव देण्यात आलेला आहे की पंढरपूर विकास आराखडा अभ्यास समिती एक स्थापन करण्यात यावी, ज्याच्यामध्ये पंढरपुरातील नागरिक, वारकरी संप्रदायातील मान्यवर, लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांचा समावेश असणारी जर एक समन्वय समिती या ठिकाणी अभ्यास समिती स्थापन करण्यात आली आणि त्यांनी संपूर्ण पंढरपूरचा, पंढरपूरच्या प्रश्नांचा, वारकऱ्याच्या प्रश्नांचा अभ्यास करून जर त्या ठिकाणी विकास आराखड्याची नवीन पुनर्रचना मांडली केली तर कोणत्याही वादविवादाच्या शिवाय पंढरपूरचा एक चांगला विकास आराखडा पुढे येऊ शकतो. त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मकता दर्शवलेली असून त्याच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलणं होईल. आम्ही त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्काचा प्रयत्न करत आहोत. ही समन्वय समिती, ही अभ्यास समिती जर निर्माण झाली तर वादविवादाशिवाय पंढरपूरच्या विकासाचे स्वप्न साकार होऊ शकतं. यासाठी आता सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे.